नमस्कार, मी आण्णासाहेब शेलार. प्रथम मी आपल्या श्रीगोंदा नगरीतील सर्व मतदार बंधू भगिनींचं अंतःकरणापासून स्वागत करतो. आपल्या शहराचं ग्रामदैवत शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी उद्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही ठेवलेला आहे. त्या शुभारंभासाठी आपण या ठिकाणी उद्या ठीक पाच वाजता ऑफिसपासून एक रॅलीचं नियोजन करीत आहे. ते करीत असताना मोठ्या संख्येने मतदार बंधू भगिनी, कार्यकर्ते, नेते मंडळी आम्ही सर्वजण हजर राहणार आहेत. त्याच्यामध्ये आम्ही कार्यालयापासून जोधपूर मारुती चौकापासून तर आपल्या सिद्धार्थनगर, तिथून अण्णाभाऊ साठे चौक, ते बसस्टँड आणि बसस्टँडमधून आपण तिथं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकापासून आपण काळकाई चौकातून त्या ठिकाणी मोहम्मद बुवाच्या पटांगणामध्ये येऊन सभेचं नियोजन करीत आहे.
सिद्धार्थनगर, त्याच्यानंतर अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे चौक, बस स्टँड, महात्मा ज्योतिबा फुले. का का
आज जर पाहिलं तर लोकांच्या मनामध्ये आम्ही जो उमेदवार दिलेले आहे तर ज्योतिताई खेडकर ह्या अतिशय हुशार आणि एक कामात असणारी व्यक्ती आहे, त्यांच्याकडे व्हिजन आहे. आज मी पाहतो शहरामध्ये तर अनेक वर्ष शहराची स्वप्न होती लोकांची, पिण्याचं पाणी चांगले मिळावं, आरोग्यसेवा चांगली मिळावा, रस्ते चांगले मिळावा, बाजारपेठामध्ये व्यापाऱ्यांना चांगले संरक्षण मिळावं. पण आज पाहिलं त्याच्यातल्या कुठल्याच गोष्टी या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. गोरगरीब जनता या ठिकाणी शहरातली हैराण झालेली आहे. नगरपालिकेची अवस्था पाहिली तर फार अवस्था त्या ठिकाणी बेकार झालेली आहे. आज समोरच्या पॅनेलमधले उमेदवार एकामेकीविषयी विकासाच्या गप्पा आणतात, पण दहा दहा वर्षे त्यांच्याकडे असणारी नगरपालिका आणि त्यांच्या ताब्यात असणारा तालुका, या तालुक्याची अवस्था अत्यंत एकदम दयनीय अवस्था या शहराची होऊन बसलेली आहे. शहरामध्ये कुठलेच अधिकारी या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचं काम ऐकत नाही, अधिकाऱ्यावर कुणाचा वचका राहिलेला नाही, गोरगरिबाचे प्रश्न या ठिकाणी सुटत नाही. निवडणूक म्हणजे चंगळवाद हा एक श्रीगोंदा शहरातल्या लोकांना कळून दिलेला आहे. पण माझी सर्व जनतेला आणि श्रीगोंदा शहरातल्या सगळ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनी, व्यापारी, दुकानदार, सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, एक शहराचा विकास करायचा असेल तर तुम्हाला एक चांगला निर्णय घ्यावा लागेल. एक तुमची भूमिका, तुमचं मन, तुमचं मत हे विचारपूर्वक तुम्ही योग्य ठिकाणी टाकलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल जो राष्ट्रवादीचा उभा केला आहे, देशाचे राज्याचे अर्थमंत्री असणारे अजितदादा, त्यांच्याकडे कामाचं व्हिजन आहे, कामाचं नियोजन आहे. आणि आज आपण जर पाहिले तर त्यांच्या बारामती तालुका घ्या किंवा कुठलं त्यांनी एखाद्या हातात काम घेतलेलं पहा, तिथं अतिशय नीटनेटकेपणा आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, क्वालिटीचं काम त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून अजितदादा या ठिकाणी अर्थमंत्री असल्यामुळं ते निश्चितपणे आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी हा आपल्या नगरसेवकांना आम्हाला देतील आणि त्याचा उपयोग संपूर्ण शहरामध्ये कसा होईल हे आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. आपण जर पाहिलं तर साळंदी विभागामध्ये कचऱ्याची काय अवस्था आहे, तर शेतकऱ्याला राहता येत नाही, शेतकऱ्याला शेती करता येत नाही. शहराची स्वच्छता पाहिली तर कुणी मला वाटत नाही शहर म्हणतील. प्रत्येक रस्त्याच्या कडेने सगळे झाडं झुडपं, अतिशय सगळं शहर सगळं झाकून गेलेलं आहे. शहरामध्ये शहर पण राहिलेलंच नाही. आज एवढ्या मोठ्या बिल्डिंगा लोक घेऊन जागा घेऊन बांधतात तर त्यांना सुविधा त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून शहरातली जनता शंभर टक्के ही नाराज जनता आहे. लोक बोलून दाखवत नाहीत. पण उद्याच्या दोन तारखेला निश्चितपणे तुम्हाला खात्री देतो की राष्ट्रवादी पार्टीचा पॅनेल पूर्णची पूर्ण आमची सीटं त्या ठिकाणी निवडून येईल. अध्यक्ष हे चांगल्या मताने निवडून येतील, कारण सुशिक्षित, कामाचा अनुभव, सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आहे. म्हणून लोक निश्चित त्यांना स्वीकारतील ही मला खात्री आहे. म्हणून तुम्हा सर्वांना माझी हात जोडून विनंती, आपण सर्वांनी राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावरती बटन दाबा आणि उद्याच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहा ही विनंती करतो. धन्यवाद.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news shrigonda.